नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई हायकोर्टमध्ये छत्तीस पर्सनल असिस्टंट या जागासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात असून या संदर्भातील परिपत्रक जाहीर झालेलं असून याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. यासाठी लागणारी क्वालिफिकेशन, त्याचबरोबर इतर डॉक्युमेंट आणि या संदर्भात भरती संदर्भात पे मॅट्रिक्स कसे असणार आहे, सिलेक्शन कशा पद्धतीने होणार आहे याची सुद्धा माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओ लाईक करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या अन्य मित्रांसोबत ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून सरकारी नोकरी मिळण्याचं आपलं स्वप्न किंवा आपल्या मित्राचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण हो. तर मित्रांनो, चला आता आपण ॲडव्हर्टाईजकडे वळूया. या ॲडव्हर्टाईजची संपूर्ण लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा पाहू शकता आणि ॲप्लिकेशन करायच्या अगोदर ही जाहिरात संपूर्ण वाचून सुद्धा घेऊ शकता. तर मित्रांनो बघा, आपल्याला माहीत असेल की मुंबई हायकोर्टचे हे कार्यक्षेत्र जे आहे ते महाराष्ट्र, गोवा, त्याचबरोबर दीव दमण, नगर हवेली यामध्ये सुद्धा आहे. तर यासाठी जर बघितलं आपण तर सध्या ही जाहिरात आलेली असून या जाहिरातीच्या माध्यमातून इथं पोस्टचं जे नाव देण्यात आलं आहे ते पर्सनल असिस्टंट नावाची इथं पोस्ट देण्यात आलेली आहे. Personal assistant to the honourable judge of the establishment of high court असं इथं म्हणण्यात आलेलं आहे. तर ही संपूर्ण जाहिरात काय आहे याची संपूर्ण माहिती आपण आता पाहूया. तर मी तर आपल्याला हायलाईट करून जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते दाखवणार सुद्धा आहे. तर चला आता संपूर्ण माहितीमध्ये बघा पुढीलप्रमाणे काय देण्यात आले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे एक खाली टेबल देण्यात असेल, टेबलमध्ये संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. जसं की इथं पोस्टचं नाव आहे, इथं existing vacancy, vacancies post expected to rise in next two year अशा टोटल छत्तीस जागा आहेत इथं. आणि इथं पे मॅट्रिक्ससुद्धा देण्यात आलेलं आहे, सिलेक्ट लिस्ट, वेटिंग लिस्ट, त्याचबरोबर पे मॅट्रिक्स जे आहे ते एस ट्वेंटी थ्री असून यामध्ये जर बघितलं आपण आपण सिलेक्शन झाल्यानंतर सदुसष्ट हजार सातशे ते दोन लाख आठ हजार सातशे, त्याचबरोबर जे इतर अलाउन्स आहेत ते सुद्धा आपल्याला इथं मिळणार आहेत. त्याचबरोबर जर बघितलं आपण टोटल सॅलरी जी होते ते दोन लाख आठ हजार प्लस मॅट्रिक्स जे असणार आहेत म्हणजे अलाउन्सचे जे मॅट्रिक्स आहेत ते सुद्धा इथं आपल्याला मिळणार आहेत. त्याचबरोबर बघा आता इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय देण्यात आलेला आहे. आता ॲप्लिकेशन करत असताना यामध्ये आपल्याला कोणती आवश्यक कात जी पात्रता आहे ती पुढीलप्रमाणे देण्यात आली आहे. यामध्ये मिनिमम एज एकवीस वर्ष असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर मॅक्सिमम एज अडतीस वर्ष असून इथं बघा schedule caste, scheduled tribes, other backward class अशी संपूर्ण माहिती देण्यात आली. यासाठी त्रेचाळीस वर्षाची इथं अट ठेवण्यात आलेली आहे. ओपन कॅटेगरीकरता अडतीस वर्ष जास्तीत जास्त एज असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर इतर कॅटेगरीकरता पाच वर्षाची सवलत म्हणजे त्रेचाळीस वर्षापर्यंत आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहात, याची आपण नोंद घ्यायचं आहे. तर मित्रांनो हा एजचा जर क्रायटेरिया तो आपण आता पाहून घेतलेला आहे. त्याचबरोबर आता खाली आपण ॲडव्हर्टाईजमध्ये अजून पाहणार आहोत की यासाठी लागणारी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहेत.
तर बघा, एज्युकेशन क्वालिफिकेशन असं आहे की मान्यताप्राप्त विद्यापीठातून आपल्याकडे डिग्री असणं आवश्यक आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाकडून डिग्री असणं आवश्यक आहे. इथं ऑलरेडी जर आपण स्टेनोग्राफर म्हणून काम करत असेल तर आपल्यासाठी इथं सवलतसुद्धा देण्यात आली आहे, ते आपण पाहून घ्यायचं आहे. त्याचबरोबर English short hand examination speed जे आहे ते एकशे वीस शब्द प्रति मिनिट असणं सुद्धा आपल्याकडं आवश्यक आहे आणि याचं गव्हर्नमेंट कमर्शियल सर्टिफिकेट सर्टिफिकेट आपल्याकडे असणं सुद्धा आवश्यक आहे. त्याचबरोबर जर बघितलं आपण तर इंग्लिश टायपिंग एक्झामिनेशन ह्याचं जे आहे ते सर्टिफिकेट पन्नास शब्द प्रति वर्ड मिनिटचा सुद्धा आपल्याकडे असणं आवश्यक आहे, याची सुद्धा इथं माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बघा, खाली सूचना काय, the candidate who possess English typing certificate for speed of fifty word प्रति minute or above of government commercial certificate examination of industrial must possess, म्हणजे श पन्नास शब्द प्रति मिनिटचा आपल्याला सर्टिफिकेट हे असणं आवश्यकच आहे, याची सुद्धा इथं माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बघा, आता आपल्याला इथं दुसरा काय क्रायटेरिया देण्यात आला तो पाहूया. त्याचबरोबर इथं सर्वात महत्त्वाची माहिती, no candidate shall be eligible for appointment, म्हणजे ह्यापैकी कोणती जर पात्रता आपण हे असेल तर आपल्याला असेल तर आपण अर्ज करू शकतो. फॉर एक्झाम्पल, इंडियाचं सिटीजन नसेल तर आपण ॲप्लिकेशन करू शकत नाही, याची आपण नोंद घ्यायची. असे प्रत्येक पॉईंट इथं देण्यात आले ते एकदा पाहून घ्यायचं आहे. आता एक्झामिनेशन बघा, सर्वात प्रथम जर बघितलं शॉर्ट हँड अँड टायपिंग आपल्याकडे असणार ते चाळीस मार्काचं असणार आहे आणि त्याचबरोबर विवा वोक्स जे आहे त्याची वीस मार्काची टेस्ट असणार आहे. Minimum passing mark for short hand टेस्टसाठी जर बघितलं आपण तर वीस मार्क असून विवा वोक्ससाठी जर बघितलं तर आठ मार्क इथं ठेवण्यात आलेले आहेत. आता एक्झामिनेशन जे आहे ते ती तीन पार्टमध्ये घेण्यात येणार आहे. तीन पार्ट इथं आपल्याला देण्यात आलेले आहेत. सर्वात प्रथम पार्ट जर बघितला शॉर्ट हँड टेस्ट चाळीस मार्क, दुसरा जर बघितला आपण टायपिंग टेस्ट असणार आहे आणि त्यानंतर पार्ट थ्रीमध्ये जर विवा वोक्सची वीस मार्काची टेस्ट इथं असणार आहे. The time table, venue, test, विवाची सर्व माहिती टाइम टेबल वगैरे ह्या वेबसाईटवर देण्यात येणार आहे, अशी माहिती इथं आपल्याला सांगण्यात आलेली आहे. आता इन्स्ट्रक्शन रिगार्डिंग ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्मसाठी इथं महत्त्वाचे इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहे. सर्वात महत्त्वाची इन्स्ट्रक्शन म्हणजे ही जाहिरात संपूर्ण वाचून घ्या आणि त्यानुसारच अर्ज भरायचा आहे. Candidate shall have submit their application online only, म्हणजे ऑनलाईन फक्त अर्ज करायचा आहे, पोस्ट किंवा इतर मार्गाने कोणतेही अर्ज पाठवू नयेत. आता ह्याची बघा लिंक जी ओपन होणार आहे ती अकरा ए एमला होणार आहे, अठरा आठ दोन हजार पंचवीस अँड शाल क्लोज एक नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत. आपण अठरा ते एक नऊ, अठरा ऑगस्ट ते एक नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहेत. Application in any other mode like post, hand delivery, courier E T C not will be accepted. जसं मी म्हटलं तुम्हाला पोस्ट, डिलिव्हरी, कुरिअरच्या माध्यमातून येणारे अर्ज ॲक्सेप्ट केले जाणार नाही. फक्त ऑनलाईन पद्धतीने आपण अर्ज भरायचा आहे. अर्ज भरत असताना फोटोच्या साईजसाठी तर माहिती देण्यात आली आहे, ते आपण पाहून घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे एक्झामिनेशन जी फी आहे ती एक हजार रुपये असणार आहे. सर्व कॅटेगरी करता इथं एक हजार रुपये ऑनलाईन किंवा एस बी आयच्या चलनच्या माध्यमातून आपण भरू शकणार आहात, याची आपण नोंद घ्यायचं आहे. त्याचबरोबर जर बघितलं आपण डॉक्युमेंट जे लागणार आहे S S C certificate, S S C दहावी बारावी ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर अशा प्रकारे आपण अर्ज करत असताना व्यवस्थित माहिती भरायची आहे. त्याचबरोबर जर बघितलं आपण इतर जी माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे ती सुद्धा आपण बघायची आहे. जर candidate who have completed five year L L B त्यांच्यासाठी सुद्धा इथं महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे, ती आपण पाहून घ्यायची आणि त्यानुसारच अर्ज करायचा आहे. तर ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर जे ॲप्लिकेशन जे आपण केलं आहे ते प्रिंट करून आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून ते ॲप्लिकेशन हे इन फ्युचर रेफरन्ससाठी आपल्याला असणं आवश्यक आहे. Procedure for online fee payment, fee पेमेंटची प्रोसिजर इथं एस बी आय चलनच्या माध्यमातून भरायची अशी माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जर बघितलं आपण ते व्हेरिफिकेशन ऑफ डॉक्युमेंटची सुद्धा इथं माहिती देण्यात आलेली आहे, ते आपण पाहून घ्यायचं आहे कशा प्रकारे व्हेरिफिकेशन वगैरे होणार आहे. Computer proficiency should issued by any reputed institution as mention in eligibility criteria, ते आपल्याला एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये म्हण फिल करायचं आहे. त्याचबरोबर बघितलं तर शॉर्टलिस्टची तर माहिती देण्यात आली आहे, इन्स्ट्रक्शन टू कॅन्डिडेट देण्यात आले आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात खाली जो अर्ज आहे त्याच्या अर्जाची सुद्धा इथं माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे. सिलेक्ट लिस्ट अँड वेटिंग लिस्टची माहिती इथं देण्यात आलेली असून ती सुद्धा आपण पाहून घ्यायची आहे. अदर इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन सुद्धा देण्यात आले आहेत. त्याचबरोबर बघितलं आपण सगळ्यात खाली इथं जसं मी तुम्हाला सांगितलं फॉर्म कॅरेक्टर सर्टिफिकेटसाठी हा फॉर्मसुद्धा देण्यात आलेला आहे, तो आपण पाहून घ्यायचा आणि त्यानुसारच हा फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो बघा, कोणत्याही शाखेची आपल्याकडे पदवी असेल, आपलं वय जर बघितलं एकवीस ते अडतीसच्या दरम्यान असेल, त्याचबरोबर आपल्याकडं शॉर्ट हँड आणि टायपिंग सर्टिफिकेट असेल तर आपण ह्या पोस्टसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज एक हजार रुपये भरून करू शकणार आहात. तर ही सरकारी नोकरी मिळण्याची उत्तम संधी असून छत्तीस इथं कॅन्डिडेटसाठी ही सुवर्ण संधी आलेली आहे. पे मॅट्रिक्स सदुसष्ट हजार सातशे ते दोन लाख आठ हजार सातशे असून मित्रांनो लवकरात लवकर अर्ज भरून सरकारी नोकरी मिळण्याचं स्वप्न हे दोन हजार पंचवीसमध्ये आपण लवकरात लवकर पूर्ण करावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करून हा व्हिडिओ थांबवतो. माहिती संपूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन माहिती करता चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.